आणि ना एक दिवस काय झालं की मला प्रार्थनेला जायचं होतं औरंगाबादला. मला तिकडे प्रार्थनेसाठी बोलवलं होतं. म्हणजे अशी काही फार मोठी मीटिंग नाही, पण मी कॉलेज करून आम्ही विशाल ब्रदर आम्ही सगळे अनेक ठिकाणी जाऊन सेवा करायचो. आणि मला घरून पैसे मिळायचे आणि मेसचे पैसे, माझ्या गाडीच्या फ्युएलसाठी पैसे सगळे असं मोजून बरोबर वडील द्यायचे. पण मेस न लावता एक वेळची मेस लावायची किंवा एक वेळेस जेवायचं, एक वेळेस बघू काहीतरी करू असं. पण ते सगळे पैसे जे आहेत ना प्रवासासाठी, फ्युएलसाठी असं खर्च करायचो. आणि ज्या दिवशी मला औरंगाबादला जायचं ना, माझ्या खिशात एक रुपया पण नव्हता. तुम्ही ऐकताय का चर्च? एक रुपया पण नव्हता. त्या रूममध्ये मी गुडघ्यावरती आहे आणि प्रभूला सांगतोय की प्रभू मला जायचंय. आणि आधीपासून माझं देवाला हेच सांगणं आहे, माझ्या खिशात काहीतरी असलं पाहिजे, त्याच्याशिवाय मी सेवा नाही करणार. तू पहिलं मला द्यायचं, मी कोणाच्या भरोश्यावर कुठे जाणार नाही. हालेलुया. मी प्रार्थना केली, माझी गरज पूर्ण कर. प्रभू म्हटलं उठ, बॅग घे, बायबल घे आणि निघ तू. आणि मी तिथून प्रभूचा आवाज ऐकला आणि मला माहित नाही, पवित्र आत्म्याने सांगितलं तसं मी रोडवर जाऊन उभा राहिलो. आणि एक टमटम आली. Do you know टमटम?
Mhm.
It's very popular word in the whole Asia. Hallelujah. Immediately the टमटम arrived. ती टमटम येता क्षणी प्रभूच्या आत्म्याने सांगितलं बस. खिशात किती पैसे? I got into the टमटम.
<laughs>
गेलो आणि जसं आपल्याच बापाची टमटम समजून त्याच्यात बसलो. नंतर ड्रायव्हर आपल्याला धोपटणार आहे हे माहित, पण आता आवाज कोणाचा ऐकलाय? देवाचा. म्हटलं बरोबर झोपडीच्या इथंच पुढं कुठं तरी उतरून तिकडून जाऊ तारकपूरला चालत, कारण त्यांना जायचं होतं जुन्या स्टँडकडं. पूर्ण रस्त्यात एकच प्रार्थना, गाडीत बघतोय कोणी ओळखीचं दिसतंय का, म्हणजे मिरॅकल करायचंय काय देवा तुला. आणि असा बराच वेळ गेला आणि शेवटी इथं झोपडीचं थोडं पुढे येऊन मग थांबलो आणि म्हटलं बाबा रे थांब बाजूला, थांबा म्हटलं, थांबा थांबा उतरायचंय. आता मी जसं ती बॅग बायबलची घेऊन उतरलो, तो ड्रायव्हर पण उतरला आणि आपल्या खिशात एक पण रुपया नाही. तुमच्याकडे सगळं काही असताना तुम्ही डेअरिंग दाखवताना त्याला काही किंमत नाही. तुमच्याकडे काहीच नसताना तुम्ही हिंमत दाखवताना खरंच तुम्ही राजा तोच तुमचा.
Amen. Amen.
काय होईल मला खरंच माहित नव्हतं. मी उतरलोय आणि प्रभूची वाट बघतोय, काहीतरी कर आता. तो पण उतरलाय. तो काय म्हटला माहिती रिक्षावाला, ब्रदर ते बल्लाळ पाळकांच्या इथं तुमचा संदेश ऐकला होता, लई पॉवरफुल, त्या दिवशी तुम्ही लवकर गेलात, मला दान द्यायचं होतं.
Amen.
मी पण आपलं नको नकोची ऍक्टिंग केली, नको नको कशाला कशाला. त्यांनी पण घातले जबरदस्ती खिशात. पुढे जाऊ दिलं, देवाला धन्यवाद दिले. औरंगाबादला पोहोचलो.
Hallelujah.
मोठ्या साक्षी असतील तुमच्या, चर्च बांधलं, गाड्या घेतल्या, घरं घेतली, त्याच्यात आहे, पण ह्या तुमच्या विश्वासातल्या एक लहान लहान साक्षी असतात ना, त्या आयुष्यात कधीच विसरू नका.
Amen.
Hallelujah.
Hallelujah.
त्या दिवसातही मला माहित होतं की माझा बाप, माझा देव माझ्या बरोबर आहे, तो मला उणं पडू देत नाही.
Hallelujah.
तोच देव तुमचा आहे.
Amen.
Hallelujah. जो देव तुमचा मेंढपाळ आहे तो तुम्हाला कधीच उणं पडू देत नाही.
Hallelujah.
Amen म्हणताय का?
Amen.
Amen. Hallelujah. ज्यावेळेस मोशे इस्रायल लोकांना घेऊन